निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताच एक्सप्रेस जेपर्यंत ते कोरा करत नाही ते पर्यंत आम्ही हा मुद्दा सोडणार नाही काही झालं तरी बेहत्तर कुछ भी हो होगाय तो चलेगा पण आम्ही तो देवेंद्रजीचा शब्द ते जरी पूर्ण करत नसेल तर आम्ही ते पूर्ण करून घेतल्याशिवाय बिलकुल बिलकुल दूर जा रहे उनको याद करके कर दुसरीकडे असं देखील म्हटलं जात की जो मेनोफेस्टो आहे तो पाच वर्षाचा खरचा तर फेस्टो असतो त्यामुळे आम्ही टप्प्या टप्प्या सगळ्या गोष्टी करणार आहोत पण एकवीसशे रुपये देखील जाईल असं नाही असं लबाळ बोलून चालत नाही त्यांनी सांगितलं होतं भाषणामध्ये असं सांगितलं का आले आले सात बारा कोरा होईल आले आले म्हणजे काय पाच वर्षांना आले आले होते का म्हणून त्यांनी शब्द फिरवू नये लागन तर मूर्त काळा चांगल्या ब्राह्मणाला भटाले बोलावा पण तारीख आम्हाला द्या बचू भाऊ तुमची सह्याद्रीवरती या अनुषंगाने बैठक झाली होती दिव्यांगांच्या बैठक झाली होती त्यानंतर तुम्ही माध्यमांशी संवाद साधताना म्हटलं होता की माझं समाधान झालेलं दोन मुद्द्यावर बाकीचे मुद्दे दिव्यांगाचे खूप चांगल्या प्रकारचे हाताळले गेलेले आहे त्याचे कदाचित जी आर या पाच सहा दिवसात निघेल परंतु आमच्या दिव्यांगाच्या मानधन वाढीच्या बाबतीत असू दे कर्जमाफीच्या बाबतीत असू दे ह्या दोन मुद्दे आमचे महत्वाचे होते त्याच्यावर समाधान झालं नाही एकोणीस मुद्द्यावर जरी सरकार सकारात्मक असलं दिव्यांगाच्या बाबतीत पण त्या मागणीमधला खरा आत्मा जो आहे तो मानधन वाढीचा आहे आणि कर्जमाफीचा आहे तो आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही दोन बैठकी तुम्ही असमाधानी लाडक्या बहिणीचा याचा काही संबंध नाही आहे सात लाख कोटीच्या बजेटमध्ये पंचेचाळीस चाळीस हजार कोटी जातं आणि कर्जमाफीले पस्तीस ते चाळीस हजार कोटी लागतं त्याना फार मोठा विषय नाही आहे उलट आम्ही पाहतोय का शक्तीपीठ असेल इकडे कोणता महा समु समृद्धी मार्ग असेल किंवा पुणे मेट्रो असणार या सगळ्या योजना मी नेहमी सांगतो माझा आरोप काय काय योजना कोणत्या बजेटमध्ये केल्या ज्याच्यातून कमिशन मिळतं म्हणजे म्हणायचं काय तेच मी म्हणतोय आता अधिक काय स्पष्ट म्हणू कमी अर्थ काय अशा योजना आहे ज्या लाखो करोडच्या योजना केल्या ज्याच्या सरकारच्या माणस म्हणजे सामान्य लोकांच्या भल्यापेक्षा सरकारमधल्या लोकांचं भलं जास्त होते अशा योजना बजेटमध्ये आलेल्या आहे आले पक्ष मजबूतीच्या योजना आहे त्याच्यामुळं सरकारचं लोकांचं काय भलं होईल नंतरची गोष्ट आहे कारण कर्जमाफीमुळे काय होतं का, का डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यात जातं नो कमिशन काही संबंधच येत नाही त्याच्यानं अशा योजना ते हो बाजून ठाली या करता टोलवाटोली होते बिलकुल माझं म्हणणं तेच आहे की जिसमे है महाविकास आघाडीचे नेते देखील हेच म्हणतात की कमिशन खोरी करणार आणि म्हणजे ठाकरेंच्या पक्षाने देखील वारंवार करते आता तुम्ही त्यांची भाषा बोलू लागलात नाही मी माझीच भाषा त्यांना बोलली मी सगळ्यात अगोदर बोललो होतो त्यांना तुम्ही विचारा हे बच्चूकोडचं रिपीट तुम्ही कसं करता बच्चू ते आता आमची बैठक आहे अठ्ठावीस ला कोणाचा टायर पंक्चर करायचा कोणा शेतकऱ्याबद्दल कोणत्या मंत्र्यानं जास्त घृणा केलेली आहे जो आमच्या बाजूनं कोणता मंत्री बोलला नाही ज्यांना निवेदन घेतलं नाही ज्यांना ज्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या तुच्छ समजलं त्याच्या टायरचं त्याच्या म्हणजे गाडीचा टायर, टायर पहिले पंक्चर होणार आतापर्यंत असं कुठला मंत्री आहे की त्यांनी तुमचं निवेदन करत आम्ही सगळे जिल्हा प्रमुख बोलावतो आहे त्यांच्याकडून माहिती घेतो आणि त्याचा त्याचा पहिला क्रमांक आम्ही लावतो विधानसभेला तुम्ही एक नवीन आघाडी आणली होती आता तिघ मित्र तुमचे मित्र आहे ना येईन ना ते येईन येईन धीरे धीरे संभाजीराजे बावनकुडींची भेट घेतली आहे त्या कुठ तपासाले गेले असेल तर